कराळे मास्तरांचे नशीबच खराब, आता ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. वर्धा. वराडी बोली व सोशल मीडियामुळे राज्यभर प्रसिद्धीस आलेले खदखद फेम नितेश कराळे गुरुजी आता अधिकच अडचणीत आले आहेत. आचारसंहिता भंग प्रकरणी गुन्हे दाखल होत नाही, तोच आता अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावंगी पोलिसांनी यास दुजोरा दिला असून वरिष्ठ पातळीवर चौकशी सुरू झाल्याचे उत्तर मिळाले आहे. कराळे गुरुजी यांनी बांधकाम साहित्य वाटप वेळी उमरी गावात हस्तक्षेप केला होता. त्यावेळी गावातील आदिवासी कार्यकर्त्याने त्यास विरोध केल्यावर गुरुजींनी वाद घालीत शिवीगाळ केल्याची तक्रार झाली होती. त्यानंतर मतदान केंद्रावर पोहोचणाऱ्या कराळे गुरुजींनी वाद घातला होता. तेव्हाही एका आदिवासी महिलेने तक्रार केली, मात्र गुन्हा दाखल न झाल्याने भाजप नेत्या व नागपूरच्या माजी महापौर मायाताई इवनाते यांनी पत्रकार परिषद घेत दाद मागितली. कराळे गुरुजींवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. अखेर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत सावंगी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मात्र या प्रकरणी वरिष्ठ पातळीवर सर्व कागदपत्रे असून तिथेच चौकशी सुरू असल्याचे सांगण्यात आले. अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांनी यास दुजोरा देत चौकशी सुरू असल्याचे नमूद केले. तर खुद्द कराळे गुरुजी म्हणाले की मला कल्पना नाही, कारण ऑनलाईन तसे दिसत नाही. या नव्या घडामोडीने कराळे गुरुजी यांच्यावरील कायद्याचा फास अधिक घट्ट होत चालल्याचे दिसून येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचे स्टार प्रचारक म्हणून कराळे यांना मान्यता मिळाली होती. त्यांनी लोकसभा निवडणूक नंतर या विधानसभा निवडणुकीत प्रचारसभा गाजविल्या, मात्र उत्साहाच्या भरात ते उमरी गावात मतदान केंद्रावरील चौकशी करण्यास गेले आणि आचारसंहिता भंग करून बसले. मुळात ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत नको त्या शब्दात टीका करीत असल्याची बाब चर्चेत होती. त्याविषयी भाजप नेत्यांनी नाराजी पण नोंदवली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी संदीप धूम, वर्धा.